बीड जिल्ह्यासह संपूर्ण राज्यात मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांचे हत्या प्रकरण चांगलेच तापले आहे. या प्रकरणावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया देखील येत आहेत. अनेक ठिकाणी या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटताना पाहायला मिळत आहेत. यातील आरोपी कृष्णा आंधळे अद्याप फरार असून त्याचा शोध सुरू आहे. यातच फरार कृष्णा आंधळे नाशिकमध्ये बघितल्याचा दावा तिथल्या स्थानिकांनी केला. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरातील दत्त मंदिर चौकात कृष्णा आंधळेला बघितल्याचा काही लोकांनी दावा केला आहे. या पार्श्वभूमीवर नाशिक पोलिसांची टीम परिसरात येऊन सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करत आहेत. याच पद्धतीने सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध घेण्याचं काम करत आहेत. तो मखम मखमलाबादच्या दिशेने पुढे गेला असा देखील दावा नागरिकांनी केल्याने पोलिसांनी त्या दिशेने तीन पथके रवाना केली आहेत. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन बातमीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.